राज्यात गेल्या काही दिवसांपासून तापमानात चढउतार बघायला मिळतोय. कधी थंडी तर कधी पाऊस अशी स्थिती आहे. त्यामध्येच भारतीय हवामान विभागाने राज्यातील अनेक भागात थेट अवकाळी पावसाचा इशारा दिलाय. जोरदार वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्याला सुरुवात झालेली असून या महिन्यात थंडी फार काही नसणार असल्याचं अगोदरच भारतीय हवामान विभागानं सांगितलेलं आहे. त्यामध्येच आता थेट अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. काल राज्यात अनेक भागात धसूर वातावरण बघायला मिळालं. यासोबतच वायू प्रदूषणही चांगलंच वाढलं होतं. वातावरणात सातत्यानं बदल होत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. श्वास घेण्यासही समस्या होत आहेत. सर्दी, खोकला आणि श्वसनासंबंधित समस्या अधिक जाणवत आहेत. भारतीय हवामान विभागाने उत्तर महाराष्ट्रातील अवकाळी पाऊस होण्याचा अंदाज वर्तवलाय. राज्यात सध्या उकाडा वाढलेला असून पावसाला पोषक असं वातावरण तयार झालंय. उत्तर महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. थेट येलो अलर्टही पावसाचा जारी केलाय. फक्त उत्तर महाराष्ट्रातच नाही तर राज्यातील इतरही भागात पाऊस होण्याचा अंदाज आहे. नाशिक, धुळे, जळगाव या भागात जोरदार वारे आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. येलो अलर्ट जारी करण्यात आला. यासोबतच छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, अहिल्यानगर आणि ठाणे या भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. केरळच्या किनाऱ्यालगत नऊशे मीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. राज्यात पुढील एक ते दोन दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्यात सध्या पावसाला अनुकूल असं वातावरण आहे. अवकाळी पावसामुळे शेतकरी चिंतेत आहे. राज्यात काही दिवसांपूर्वीच मोठा अवकाळी पाऊस झाला होता आणि पिकांचं मोठं नुकसान झालं. त्यामध्येच आता पुन्हा एकदा भारतीय हवामान विभागाने थेट पावसाचा इशारा जारी केलाय. वातावरणात सातत्यानं बदल होत आहेत. डिसेंबर महिन्यात थंडी कायम होती, मात्र जानेवारी महिन्यात सुरुवातीपासूनच तापमानात बदल होताना दिसलाय. एक जानेवारीला मुसळधार पाऊस आला आणि त्यानंतर वातावरणात बदल झाला. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.